तुझ्या आठवणीत. अशा कशा तुझ्या आठवणी म्हणे, अशा कशा तुझ्या आठवणी म्हणे, निमंत्रणही लागत नाही, कधी क्षणात तर कधी सेकंदात यायला वेळही लागत नाही. तुझ्या आठवणी हळूच गुदगुल्या करून जातात, तुझ्या आठवणी हळूच गुदगुल्या करून जातात, मनाची कालवा कालव करून पुन्हा मला एकटं करतात. तुझ्या आठवणीत डोळे नेहमीच पाणावलेले असतात, तुझ्या आठवणीत डोळे नेहमीच पाणावलेले असतात, नुसत्या विचाराने सुद्धा धारा लागतात. तुझ्या आठवणीच्या विश्वात जेव्हा मी विहार करते, हर्षाचे कारंजे मला मोहरून सोडतात. तुझ्या आठवणींच्या लाटा मनाच्या किनाऱ्यावर आदळतात, तुझ्या आठवणींच्या लाटा मनाच्या किनाऱ्यावर आदळतात, आयुष्यातील पोकळीची आठवण करून जातात. तुझ्या आठवणींची भाषा अंतःकरण हेलावून सोडतात, तुझ्या आठवणींची भाषा अंतःकरण हेलावून सोडतात, भरल्या डोळ्यांनी हृदयाचा निरोप घेतात, भरल्या डोळ्यांनी हृदयाचा निरोप घेतात.